6 लाख बक्षीस असलेल्या जहाल महिला माओवादीला गडचिरोली पोलिसांनी केली अटक. महाराष्ट्र शासनाने जाहीर केले होते 6 लाख रुपयांचे बक्षीस. राजेश्वरी उर्फ कमला पाडगा गोटा, वयवर्ष 30 असे तिचे नाव आहे. छत्तीसगड राज्यातील बडा काकलेर गावची ती रहिवासी आहे. 2006 साली चेतना नाटमंचामध्ये सदस्यपदावर भरती होऊन माओवादी चळवळीत सक्रिय झाली होती. राजेश्वरी उर्फ कमला हिचे विविध 4 ठिकाणी पोलिसांशी झालेल्या चकमकीमध्ये सहभाग होत्या. गडचिरोली पोलिसांनी एका जहाल महिला नक्षलवादीला अटक केली आहे. राजेश्वरी उर्फ कमला पाडगा गोटा, वयवर्ष 30 असं तिचं नाव आहे. छत्तीसगड राज्यातील बडा काकलेर गावची ती रहिवासी असून 2006मध्ये चेतना नाट मंचामध्ये सदस्यपदावर भरती होऊन माओवादी चळवळीत सक्रिय झाली होती. एप्रिल 2023मध्ये मौजा केडमारा जंगल परिसरात झालेल्या पोलीस माओवादी चकमकीत 3 माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आले होते. या चकमकीत हिचा सहभाग असून भामरागड पोलीस स्टेशनमध्ये विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. 2019 साली छत्तीसगडच्या पोलीस स्टेशन तोयनार जंगल परिसरात पोलीस पार्टीसोबत झालेल्या चकमकीत तिच्या विरोधात गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आली होती. सन 2020मध्ये कारागृहात सुटका झाल्यानंतर आतापर्यंत tailor team Dandakaranya special zone committee अंतर्गत एरिया कमिटी मेंबर पदावर ती कार्यरत होती. राजेश्वरी उर्फ कमलाचा विविध 4 ठिकाणी पोलिसांसोबत झालेल्या चकमकीमध्ये सहभाग होता. तर महाराष्ट्र शासनाने तिच्यावर 6 लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केलं होतं. TCOC कालावधीच्या पार्श्वभूमीवर गडचिरोली पोलीस दलाने सुरक्षा दलाविरुद्धच्या अनेक हिंसक घटनांमध्ये सक्रिय सहभागी असलेल्या जहाल महिला माओवादीला अटक करण्यास यश मिळाले आहे. गडचिरोली पोलीस दलाच्या प्रभावी कारवाईमुळे जानेवारी 2022 पासून आत्तापर्यंत 73 माओवाद्यांना अटक करण्यात गडचिरोली पोलीस दलास यश आलेले आहे. Bureau report, SBN Marathi, Gadchiroli, सोबत राहुल अंबादे.